नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, पुणे यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ यांच्यातर्फे इयत्ता पहिली ते सातवी पाठ्यपुस्तके खाजगी प्रकाशनामार्फत यापूर्वी केली जात असत, प्रकाशित केली जात असत. सरकारी मान्यतेनंतर शाळा त्यातील पाठ्यपुस्तकांची स्वतः विद्यार्थ्यांची निवड करीत असत. परंतु ही पद्धत सत्तावीस जानेवारी एकोणीसशे सदुसष्ट रोजी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ स्थापन करून सरकारने बंद केली व पाठ्यपुस्तकाचे राष्ट्रीयीकरण केले. या मंडळाचे काम एक नियामक मंडळाकडून चालवले जाते. कार्यकारी समिती, वित्त समिती, विद्यापरिषद, अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तक संशोधन सल्लागार परिषद आणि निर्मिती व वितरण परिषद या पाच समित्यांत एकूण कामाची विभागणी करण्यात आलेली आहे. या संस्थेची महत्त्वाची उद्दिष्टे व कार्य म्हणजे पहिली ते सातवी इयत्तासाठी भाषामध्ये भाषा विषयामध्ये पाठ्यपुस्तक तयार करणे, त्यांचे प्रकाशन व वितरण करणे, पाठ्यपुस्तकांचे प्रकाशनपूर्व प्रकाशोत्तर मूल्यमापन करणे व यासाठी अध्यापक व इतर तज्ज्ञांना संशोधनासाठी मदत करणे, अध्यापकांसाठी हस्तपुस्तिका, विद्यार्थ्यांसाठी स्वाध्याय पुस्तिका तयार करणे व प्रकाशित व वितरण करणे, इयत्ता आठवी, दहावी, अकरावी, बारावी यांच्याकरिता भाषा विषयांचं महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे तयार केलेली पुस्तके छापणे व वितरित करणे, तसेच मुलांसाठी किशोर मासिक, शब्दकोश, संस्कारमाला, बालगीते, गोष्टी, खेळ इत्यादी पूरक शैक्षणिक साहित्याची निर्मिती करणे व अभ्यासक्रमाचे संशोधन करणे इत्यादी कार्य महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळ, पुणे यांच्यामार्फत केले जाते..